श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्यक्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1626व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध चतुर्थी, सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 6/2/1993, मुंबई, बैठक क्रमांक 157. परमपूज्य सद्गुरूंनी दिनांक 9/12/1992 रोजी श्री दत्तात्रय जयंतीनिमित्त झालेल्या पाद्यपूजेच्या वेळी दिलेले दिव्य अनुग्रह आशीर्वाद यांचं मी पठण करीत आहे. या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, धर्म हा असा असतो की त्यात चमत्काराची बाजू अजिबात नसते. धर्म ही स्थिती अशी आहे की आपल्या अनुभवाला काय येतं आणि आपल्या अनुभवाला जे येईल ती आपली योग्यता असेल. आपल्या अनुभवाला काहीच येऊ शकलं नाही तर आपली योग्यता त्या मानाने कमी आहे असं म्हणायला हरकत नाही. तेव्हा तुम्ही लोकांनी आता विशेष लक्ष कुठं द्यायचं की तुमच्या भक्तीचे अनुभव तुम्ही घ्यायचे आहेत, तुमच्या श्रद्धेचे अनुभव तुम्ही घ्यायचे आहेत. आता मी जर तुम्हाला काही सांगू लागलो, चमत्कार करू लागलो तर हा माझा उणेपणा होईल. तेव्हा दर्शनाला येणारे लोक, इच्छा व्यक्त करणारे लोक, भावनाधीन होणारे लोक, हा जो सगळा भक्तवर्ग आहे त्यांना इथून पुढे अनुभूती येईल असं माझं मत आहे. तेव्हा पवित्र अन्न खात जा, पवित्र राहत जा. शक्यतो पावित्र्यपणाच्या ज्या कल्पना पूर्वी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्याही आचरण्याचा प्रयत्न करीत जा. आता तुम्ही लोक जस जसं पवित्रपणाची कल्पना कराल तस तसं तुम्हाला त्याची अनुभवाची स्थिती येईल. त्याच्या विरुद्ध आम्हा लोकांचं असतं पहा. आता पावित्र्य पाळणं आमचं कमी होईल. आता आत आणि बाहेर पावित्र्य राहिलं आणि आत व बाहेर पावित्र्य राहायला लागलं म्हणजे त्याला वाहती गंगा म्हणतात. गंगेला सुद्धा थर असतात.
तुम्हाला सांगतो, खालच्या तळावरही गंगाच असते आणि वरच्या तळावरही गंगाच असते. खाली उडी मारली पाहिजे असं काहीच नसतं. आता आमची स्थिती अशी येईल, पण तुम्हाला ते अनुभवायला येण्यासाठी तुम्ही मात्र मी आता दाखवलेला मार्ग हा आचरणात आणला पाहिजे. कदाचित कर्मकांड तुम्हाला करता येणार नाही, तिथपर्यंत तुम्ही पोहोचू शकणार नाही, पण जास्तीत जास्त पावित्र्याच्या कल्पना करणं, ईश्वराचं चिंतन करणं, ईश्वराविषयी विशिष्ट भाव असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि हे तुम्ही संबंध सांभाळीत राहिलात तर तुम्हा लोकांना अनुभवाला यायला अजिबात विलंब लागणार नाही. परमेश्वर आणि आपण यामध्ये अंतर पडता कामा नये. आणि हे अंतर केव्हा पडणार नाही? आपण जेव्हा कर्मांनी कायम तत्पर राहू तेव्हा. आपण जी काही आपल्या जीवनामध्ये कर्म करायची ठरवलेली आहेत त्यात शक्यतो खंडक पडू देऊ नका. एखाद्या वेळेला अशी स्थितीसुद्धा येईल की आम्हाला कर्म करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. आम्ही दर्शन घेतलं की आमच्या कर्माचं परिपूर्णत्व येईल, अशी स्थितीसुद्धा येण्याची बरीच शक्यता असते. पण मी हे तुम्हाला सुटकेसाठी सांगितलंय असं मात्र समजू नका, कारण तुम्ही सगळे टेप रेकॉर्डर घेऊन आलेले आहात की चुकून मी म्हटलं की लगेच मला वाचून दाखवणार, हे पहा ही वाक्य तुमचीच आहेत. तसं न करता ईश्वराचं अनुसंधान कसं साधता येईल पाहणं फार गरजेचं आहे. देवांनी मला ज्या पद्धतीची आज्ञा दिली ती आता जवळजवळ पूर्ण होत आलेली आहे. अगदी आता काय 5-10% राहिले असेल तेवढीच, 90% जवळजवळ ती आज्ञा पूर्ण होत आलेली आहे. आता आपण आपल्या कार्यासाठी अधिक प्रयत्न करणं, त्यांना जो आपण शब्द दिलाय तो पूर्ण करून दाखवणं आणि देवा तू आम्हाला कुठेही अंतर देऊ नकोस ही सतत भावना ठेवणं. ईश्वराचा अनुभव जर घ्यायचा असेल, ईश्वरी शक्ती अनुभवायची असेल तर ती आम्हा लोकांच्या संगतीत अनुभवायला येईल आणि ती माणसाला अनुभवायला यावी म्हणून तो निराकारातून आकारात आला. असं त्यांनी कुठेही सांगितलेलं नाही की पूर्वी मी निर्गुण निराकार होतो आणि आता आकारामध्ये मीच आलेलो आहे, असं कुठेही बोलल्याचं उदाहरण नाही. फक्त रामकृष्ण परमहंस मात्र असं म्हणत होते की जो राम आला होता तो कृष्ण आला होता, तोच आता रामकृष्ण होऊन आलेला आहे, अशी त्यांची वाक्य आहेत. पण हे एक उदाहरण सोडलं तर कुठल्याही महापुरुषांनी अशी वाक्य वापरली नाहीत.
अवतारी पुरुषांनी पण ही वाक्य वापरली नाहीत आणि ही वाक्य त्यांना वापरण्याचं मूळ कारण एकच होतं, हा बंगाल असा प्रांत आहे, अतिशय नास्तिक लोकांचा प्रांत आहे. कारणापुरते देवाला भजणार आणि कारण संपलं की पुढच्या वर्षीपर्यंत तिची वाट पाहत बसणार, अशी ही मंडळी आहेत. पण त्यांना प्रत्यक्ष सांगून त्याची जाण करून देता यावी म्हणून रामकृष्ण परमहंस असं बोलले होते. त्याची जाण व्हावी ही या चरणांमध्ये, या देशांमध्ये कोण जन्माला आलेला आहे हे जर वारंवार या शब्दाचा उच्चार करत असतील तर ही शक्ती काय आहे. आणि यासाठी स्वामी विवेकानंदांची योजना केली होती. त्यांचं रूप जर लक्षात घेतलं तर रामकृष्ण परमहंसांना झालेला कॅन्सर, त्यांना होत असलेल्या वेदना आणि त्या वेदना सहन करण्याची शक्ती नसलेले विवेकानंद हे दोघेही एकत्र आले होते. पहा, रामकृष्ण कण्हत होते आणि विवेकानंद बाहेर उभे राहून मुकाट्याने सहन करीत होते. पण त्यांना एक विचार मात्र असा सुटला नाही, ते परत असा विचार करायचे, जो राम आला होता तो कृष्ण आला होता, हा रामकृष्ण परमहंस म्हणून आलेला आहे, हे वाक्य खरं आहे का? तेव्हा माझ्या कल्पनेप्रमाणे विवेकानंद हे दाराच्या बाहेर हा विचार करीत होते आणि आतल्या बऱ्याच लांब खोलीमध्ये रामकृष्ण पलंगावर झोपलेले होते. आणि असं होत असताना रामकृष्णाने विवेकानंदांना हाक मारली आणि विचारलं, का रे, तुला अजून सुद्धा खोटं वाटतं का रे की मी राम आणि मी कृष्ण आलो होतो? हो, असं म्हटल्यानंतर विवेकानंद एकदम शांत झाले आणि मग त्यांच्याही लक्षात आलं की हे अवतारी पुरुष जन्माला आलेले आहेत, ही केवळ आपली परीक्षा पाहण्यासाठी, आपलं अंतःकरण पाहण्यासाठी ते अशा प्रकारचे उद्गार काढता आहेत. तेव्हा आता आपण आपला विवेक सांभाळला पाहिजे. विवेक म्हणजे वैराग्य. आणि मग विवेकानंदांना खऱ्या वैराग्याची कल्पना आली. पण हे सगळं घडतं कुणाच्या संगतीनं? तर हे गुरूंच्या संगतीनं. काही वेळेला धर्मग्रंथातून असं सांगितलं जातं की आपण आपला उद्धार करायचा आहे, म्हणजे याचा अर्थ असा की उद्धार करते आलेले आहेत, उद्धार करून घेणारे आलेले नाहीत. तेव्हा प्रत्येकाने ह्या वाक्याची जाण ठेवावी की आपल्या आयुष्यात तुमची माझी जी भेट झाली त्या भेटीचं सार्थक तुम्ही लोकांनी करून घेतलं पाहिजे. कुणाला शंका येत असतील, कुणाला कुशंका येत असतील, कुणाला संशय येत असेल. काल रात्री मला वाटतं मी हा विषय बोललो होतो, सकाळी हा एक विषय बोललो होतो की तुम्ही तुमचा दर्जा दाखवण्याची आता अत्यंत आवश्यकता आहे. आमचं माप आता पूर्ण भरलेलं आहे.
तुम्ही तुमचं भरून घ्या. तुमच्यावर आम्ही कृपा करतो म्हणजे तुमच्याशी बोलतो, तुम्हाला जवळ करतो. अहो, ही कृपाच नाही का? कृपा कृपा म्हणजे काय, डोक्यावर हात ठेवावा लागतो असं थोडंच आहे. तुमच्याकडे पाहतो, तुम्हाला बोलण्याच्या माध्यमातून स्पर्श करतो, हा सुद्धा स्पर्शच आहे. तुमच्याकडे पाहतो हा सुद्धा स्पर्शच आहे. तेव्हा हे पावित्र्य टिकवण्यापर्यंत अशी स्थिती होती. इथून पुढं अजून काळ काही जाईल, 95 पर्यंत तरी हा काळ राहील असं मला वाटतं. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.